नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे चॅनलच्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज महाशिवरात्र आहे आणि आमच्या गावामध्ये सुद्धा श्री स्वयंभू उत्तरेश्वराचं मंदिर आहे आणि तिथे खूप मोठ्या उत्सवात हा महाशिवरात्रीचा कार्यक्रम जोरात आम्ही साजरा करतो. आणि त्यानिमित्ताने आम्ही म्हणजे पन्नास साठ वर्षापासून आमची जी परंपरा आहे नाटकाची, तर ती आम्ही ती जपत आलेलो आहे, जोपासलेली आहे. आणि ह्या वर्षीसुद्धा आमच्या गावामध्ये दोन अंकी नाटक आहे, त्याचं नाव आहे शेवटी मीच अपराधी नाटकाचं नाव आहे. आणि सत्तावीस तारखेला म्हणजे उद्या रात्री दहा वाजता हे नाटक असणार आहे आणि दोन अं दोन अंकी नाटक आहे आणि खूप कॉमेडी आणि इमोशनल असं नाटक आहे. तर तुम्ही सर्वांनी नक्की बघायला या. तर आज महाशिवरात्रीनिमित्त आपण जी पूर्ण मंदिरामध्ये कार्यक्रम आहेत तर ते आपण या व्हिडिओतून दाखवणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला नक्की आवडेल आणि आवडल्यास लाईक करा, शेअर. तर इकडे बघा नाटकाचा पूर्ण स्टेज आहे आणि या स्टेजवर उद्या कार्यक्रम आहे सत्तावीस तारखेला, म्हणजेच उद्या रात्री दहा वाजता नाटकाचा आमचा एक प्रयोग आहे. शेवटी मीच अपराधी आहे ह्या नाटकाचं नाव आहे आणि इकडे सर्व तयारी चालली आहे. सर्व आमच्या गावातील मंडळी सर्व हे नाटकाची पूर्ण तयारी करतायत. कलाकार मंडळी मुंबईतून आलेले आहेत, सर्व वाडीतलीच आहेत आणि त्यांच्या तर रेसल आहे. आणि थोड्याच वेळात योगेशदादा पण येणार आहेत कार्यक्रमाला. हे बघा, इकडे बाजेवाले सुद्धा आहेत. अतुल खलुवाजा, त्या ते धोंड्यासारखा डोका आला ना, ते भारी वाजवतात, भारी. कुठे गेले ते? ते कुठे आहेत? नाही, ते त्यांनाच सूट होते, तुला सूटच नाही होत. हा.
करू गणपती. विद्या दया सागरा. अज्ञान बुद्धिमती दे. आराध्य मोरेश्वरा. चिंता क्लेश दरिद्र दुःख होते. देशांतरा पाठवी. हे रंबा गणनायका गजमुखा. भक्ता बहु तुझे. हरी जय जय राम राम कृष्ण हरी. जय जय राम राम कृष्ण हरी. हरी जय जय राम राम कृष्ण हरी.
उपस्थित सर्व मान्यवरांचं मी या ठिकाणी स्वागत करतो, कारण खूपच वेळ कमी असल्यामुळे मी आपण जास्त कोणाला या ठिकाणी बोलायला देणार नाहीये. डायरेक्ट मी दादांच्या हातामध्ये माईक देणार आहे. त्यांनी आमच्या या ठिकाणी आपला मनोगत व्यक्त करायचं आहे.
महादेवाचरणी नतमस्तक होतो. सर्वांना महाशिवरात्रीच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. मला कल्पना आहे की कार्यक्रमाला बराच विलंब झालेला आहे, पण बराच वेळ तिथे वाट पाहत होता. मी अधिक वेळ घेणार नाही. अजूनही पुढे बरेच कार्यक्रम देखील करायचे आहेत. तो आज पहिल्यांदा आपलं राज्यमंत्रीपद मिळाल्याच्या नंतर आज दहागावमध्ये येणं होत आहे आणि ते महाशिवरात्रीच्या निमित्ताने येणं होत आहे. आज मागील विधानसभेच्या निवडणुकांमध्ये आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने दापोली मतदारसंघाचा दुसऱ्यांदा म्हणून आमदार आपण म्हणून आपण सर्वांनी निवडून दिलं आणि आपण सर्वांनी आमदार केलं म्हणून पुढे मंत्रिपद मिळू शकलं. त्यासाठी आमदार केल्याबद्दल आपल्या सर्वांचं मनापासून पहिल्यांदा आभार मानतो, सगळ्यांचं अभिनंदन करतो. आपले सर्वांची साथ नक्कीच ही मोलाची होती, महत्वाची होती. दहागावमध्ये अनेक आपण विकास कामं मागील पाच सहा वर्षांनी आपण केलेली आहे. सन्माननीय रंगनाथभाईंच्या माध्यमातून जे तलाव मंजूर मिळालं होतं त्याचं देखील काम जवळपास आता अंतिम टप्प्यामध्ये आलेलं दिसतंय. आल्याला त्याच्यावर मी नजर फिरवली. लवकरच मला वाटतं त्याचं उद्घाटन देखील आपण त्याचं करू. एक चांगलं काम इथे होताना दिसतंय. आणि अन्य देखील आपण विकास आपण दहागावमध्ये आपण केले, रस्त्याची कामं असतील, स्मशानचे रस्ते, अशी अनेक कामं, मूलभूत सुविधांची कामं आपण केलेली आहेत.